लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागतायत, महाराजांच्या मूर्तीचं पूजन पण नाही होत आहे, महाराजांच्या मूर्तीला हारही नाही आहे आज. आज मतदानाचा दिवस. जे जय शिवराय मित्रांनो, खूप दिवसापासून मनात होतं की आज आपण एक व्हिडिओ बनवायचा आणि व्हिडिओ बनवेन बनवेन पण काही वेळ मिळाला नाही. पण आज हा मी व्हिडिओ बनवत आहे तुमच्या पुढे. मी माझ्या मनात जी काय खदखद आहे ती मांडत आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आता मांडण्याचा प्रयत्न करत आहे, कारण हा व्हिडिओ मी जेव्हा व्हि यूट्यूबला अपलोड करेन त्यावेळेला मला प धमक्या पण येऊ शकतात किंवा कारण चार मेला मी गावाला गेलो आणि सात सात मेला मतदान होतं आणि त्याच मतदानाच्या दिवशी लांजा ते चांदेराई या दरम्यान प्रवास करण्याचा योग आला आणि योगायोगाने त्याच दिवशी मतदानाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याला साधा हारही नव्हता, हारही नव्हता. खूप बेकार वाटलं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे मतं मागतात त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ॲटलिस्ट हार तरी घालायचा घालायला पाहिजे दररोज. पण मतदानाच्या दिवशी ह्या लोकांनी हार नाही घातलेला, कारण फक्त ह्या लोकांना मतं मागायला कळतात. महाराजांची महाराजांचा पुतळा कसाही असू दे, काही असू दे, यांना काहीही फरक पडत नाही. फक्त महाराजांच्या पुतळ्याला हार कधी घातला जातो? ज्या दिवशी चांदेराईमध्ये एखादा नेता येतो किंवा आणखीन कोणी सभा असतात कोणाच्या, त्यावेळेला फक्त हार घातला जातो. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला तिथे हार घातला जात नाही. कारण मागच्या महिन्यात म त्याच्या दुसऱ्या आठवड्यात पण मी गेलेलो सात तारखेनंतर, त्यावेळेलाही चांदेराईत गेलो, त्यावेळेलाही महारा महाराजांच्या पुतळ्याला हार नव्हता. सांगायचं तात्पर्य एवढंच की फक्त महाराजांच्या नावाने मतं मागायची बस, महाराजांच्या पुतळ्या पुतळ्यांची ह्या ह्या लोकांना घेणं देणं काहीच पडलं नाही. चांदेराईतली गोष्ट आहे आणि ही मी गोष्ट जी मला वाटलं ते मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडतोय. आणि महाराजांच्या मूर्तीची जी काय अवस्था होती ती मी प पुढे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा. जस्ट आम्ही आता चांदेराईत आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे इथे. जी लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागतायत, महाराजांच्या मूर्तीचं पूजन पण नाही होत आहे, महाराजांच्या मूर्तीला हारही नाही आहे आज. आज मतदानाचा दिवस, जे महाराजांच्या नावाने मतं मागतात आहेत.
जे महाराजांच्या नावाने मतं मागतात आहेत त्यांनीही महाराजांची अवस्था करून ठेवली आज चांदेराईमध्ये. हारही नाही महाराजांच्या मूर्तीला. ॲक्च्युली या लोकांनी दररोज महाराजांच्या मूर्तीला हार घातला पाहिजे. शोकांतिका आहे महाराजांच्या मूर्तीची चांदेराईमध्ये. चल, वाटत असेल शिवप्रेमींना चांदेराईतल्या तर प्लीज दररोज नित्यपूजन करा महाराजांचं, त्या मूर्तीचं. धन्यवाद.